माझा मित्र किंवा मैत्रीण खूप खातात, खूप फास्ट फूड खातात, तरी पण ते जाड दिसत नाही आहेत आणि मी थोडं जरी खाल्लं तर लगेच जाड दिसायला सुरुवात होते. माझ्या अंगाला बहुतेक लागत असणार, असं अनेकांच्याकडून तुम्हाला ऐकायला मिळते. असं का होते या समजून घेऊया. फॅटचे एकूण 6 प्रकार आहेत. एक म्हणजे essential fat, brown fat, white fat, beige fat, visceral fat आणि सबक्युटेनियस फॅट. आज आपण विसरल फॅट आणि सबक्युटेनियस फॅट हे दोन फॅट बघणार आहोत. विसरल फॅट म्हणजे काय? विसरल फॅट म्हणजे ऑर्गनच्या आजूबाजूला साठलेल्या फॅटला आपण विसरल फॅट म्हणतो. जसं की लंग्स, किडनी, हार्ट याच्या आजूबाजूला जे फॅट साठतं ते विसरल फॅट असतं. दुसरं फॅट म्हणजे सबक्युटेनियस फॅट. सबक्युटेनियस फॅट हे स्किनच्या इमिजिएट खाली साठलेलं असतं आणि हे सबक्युटेनियस फॅट साधारणपणे दिसतं लगेच. म्हणजे काय की हातावरती, पायावरती, चेहऱ्यावरती, पोटावरती हे दिसायला सुरुवात लगेच होतं. दोन्ही फॅट हे फॅटच आहेत. विसरल फॅट असू दे किंवा सबक्युटेनियस फॅट असू दे, दोन्ही फॅट फॅटच आहेत. जास्त प्रमाणात जर स्टोअर असतील तुमच्याकडे किंवा स्टोअर व्हायला लागले तर ते धोकादायक असते. त्यामुळे ते होऊ नये याची फक्त काळजी घ्या.